आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन शासकीय कमिटीने केला अहवाल तयार. मुरबाड तालुक्यातील दसईजवळील जायगाव येथील रमेश गणपत देसले या शेतकऱ्याने परतीच्या मुसळधार पावसाने संपूर्ण भाताच्या पिकाची नासाडी झाल्याचे पाहताच विषारी कीटकनाशक औषध प्राशन करून त्यांना तात्काळ शहापूर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना रविवार दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी असून त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी यासाठी शासनाने स्थापन केलेल्या कमिटीने त्यांच्या घरी जाऊन रीतसर अहवाल तयार केला. संबंधित कमिटीमध्ये मुरबाड तालुक्याचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, नायब तहसीलदार व टोकावडे पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांचा समावेश आहे. याबाबत माहिती देताना नायब तहसीलदार सुषमा बांगर यांनी सांगितले की संबंधित अहवाल तहसीलदार कार्यालयामार्फत जिल्हाधिकारी यांना सादर करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत देण्यात येईल. यावेळी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष घरत तसेच जायगाव गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. खेदजनक बाब म्हणजे सोसायटीच्या कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्याच्या मागे तगादा लावणारे सेवा सोसायटीचे कर्मचारी मात्र अनुपस्थित होते. सतीश घरत, मुरबाड.